हॅलो फ्रेंड्स, चला तर आपण आज बघूयात मस्तपैकी अगदी रेस्टॉरंट स्टाईल ग्रेव्ही वांग्याची भाजी. तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी अशी भाजी बनलेली आहे आपली, एकदम छान स्वाद येतो आहे त्याचा. तर मी इथे मस्तपैकी कोवळे कोवळे वांगे घेतलेले आहे. मस्तपैकी आपल्याला ते चिरून घ्यायचे आहे आणि चिरून घ्यायचे जेणेकरून त्यामध्ये आळी वगैरे नसणार नाही. तर आम्ही इथे मस्तपैकी त्यासाठी लागणारं साहित्य सर्व काही वांगे चिरून घेतलेले आहेत, कोथिंबीर, टोमॅटो चिरून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्तपैकी अशी लसणाची पात थोडीशी हिरवी हिरवीगार शेतातील आणि लसूण घेतलेला आहे आणि आपल्याला त्याला मस्तपैकी अशी फोडणी द्यायची आहे. थोडंसं तेल घेतलेलं आहे कढईमध्ये, थोडंसं तापून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे, त्यानंतर लसूण घालायचा आहे. तुम्ही बघू शकता लसूण आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे, मस्तपैकी लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडंसं जिरे पाव जिरेपूड टाकायची आहे. तुम्ही बघू शकता लसूण लालसर झालेला आहे, जिरेपूड टाकलेली आहे. त्यामध्ये लसणाची पात वगैरे पण टाकायची असेल तर टाकू शकता. आम्ही इथे लसणाची पात घातलेली आहे आणि नंतर आपल्याला थोडीशी मिरची पावडर घालायची आहे चवीनुसार. थोडंसं आम्ही जास्त तिखट खातो त्यामुळे मिरची पावडर जास्त घातलेली आहे आणि याला आपल्याला थोडंसं वाफाळून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालायची आणि दोन मिनटं वाफाळू द्यायचं आहे. त्यानंतर थोडासा काळा मसाला पण घालायचा आहे आणि तिलकराळाची जी पूड असते ती पण टाकायची आहे आणि टोमॅटो थोडंसं घातल्यानंतर तेलामध्ये थोडंसं वाफाळू द्यायचं आहे, खालीवर करून घ्यायचं आहे दोन मिनटं आपल्याला. त्यानंतर तिलकराळाची पूड, थोडंसं शेंगदाण्याची पूड घालायची आहे आणि थोडेसे हिरवे मटर असेल तर हिरवे मटरसुद्धा घालायचे आहे. खूप मस्त कोवळे कोवळे मटर घातलेले आहे, त्यामुळे भाजी खूप मस्त टेस्टी बनते. तर इथे आता थोडेसे आपल्याला वांगे जे चिरलेले घेतलेले आहेत ते पण घालायचे आणि दोन ते तीन मिनटं याला असेच वाफाळू द्यायचं आहे तेलामध्येच, जेणेकरून त्याची टेस्ट खूप छान बनते, टेस्ट खूप लागते छान. तर मस्तपैकी असे वाफाळू द्यायचं आहे आणि नंतर दोन ते तीन मिनटानंतर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. हळद पावडर, चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप मस्त भाजी अशी बनते. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. तिलकराळाची पूड पण घातलेली आहे. तुम्ही या पद्धतीने नक्कीच ट्राय केले तर मुलांना तर खूप आवडते अशी भाजी, सुकी भाजी, ग्रेव्ही बनते. थोडंसं पाणी घालायचं, जास्त नाही, आणि त्याला दोन मिनटं शिजू द्यायचं. पाणी घातल्यानंतर भाजी खूप टेस्टी बनते, खूप छान बनते.
तुम्ही या पद्धतीने नक्कीच ट्राय करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सब सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुम्ही बघू शकता भाजी खूप छान बनलेली आहे आणि शिजून खूप मस्त झालेली आहे. तेलाचा तवंग पण आलेला आहे भाजीवर, खूप छान. जास्त पाणी घालू नका, जेणेकरून भाजी टेस्टी लागणार नाही. थोडंसं पाणी घातल्यामुळं खूप छान ग्रेव्ही बनलेली आहे भाजीची. तुम्ही बघू शकता खूप छान भाजी बनलेली आहे. खूप छान टेस्ट स्वाद येतो आहे भाजीचा. तुम्ही पण या पद्धतीने नक्कीच ट्राय करा. Thank you.